बोला मित्रांनो, मी मळ्यामध्ये आहे. तुम्ही कुठे आहे सांगा, बोला. तुझ्यासाठी. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. बोला, काय चाललं काय नाही. कमेंट करा, लाईक करा. बोला मित्रांनो, कमेंट करा, लाईक करा. झाली का चहा पाणी? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला, चहा घ्या पेला का मित्रांनो? चहा पाणी झाली का? काय चाललं काय नाही? लाईक करा, कमेंट करा. बोला, काय चाललं काय नाही मित्रांनो. चहा पाणी झाली का?
बोला, लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग बोला दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा मित्रांनो. चहा पाणी झाली का सांगा, काय चाललं काय नाही. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला, चहा पाणी झाली का मित्रांनो? लाईक करा, कमेंट करा. बोला बोला मित्रांनो, कमेंट करा. चहा पाणी झाली का? धन्यवाद भाऊ. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही मित्रांनो? चहा पाणी झाली का सांगा, कमेंट करा, लाईक करा. बोला. हे बघा, आपण मोटर चालू केलेली मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. बोला मित्रांनो, चहा पाणी झाली का सांगा, कमेंटमध्ये कळवा मला. काय चाललं काय नाही सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांना, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. चहा पाणी झाली का? बोला, कमेंट करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. चहा पाणी झाली का? काय चाललं काय नाही? चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावं मित्रांनो. बोला. शेतकऱ्याची बेकार अवस्था असती, पाण्यासाठी पाणी द्यावं लागतं त्याला मित्रांनो. बोला, काय चाललं काय नाही. वरती आठ जण आलेले. बोला शेतकऱ्या संघ दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी. गहू कसा आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. उद्या आम्हाला गहू कसा आहे सांगा. चहा पाणी झाली का सांगा. चहा पिला का? शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला. गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा, कळू द्या आम्हाला. बोला मित्रांनो, चहा पाणी झाली का सांगा. कमेंट करा, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. तीन लाईक आलेले आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा मित्रांनो. तुमच्या इकडेला काय म्हणतात सांगा. बोला मित्रांनो, सांगायचं तुमच्या तिकडे काय म्हणतात त्याला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला, तब्येत कशी तुमची सांगा. कळू द्या आम्हाला कुठून लाईव्ह बघता, काय बघता तुम्ही मित्रांनो. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा आम्हाला कमेंटमध्ये मित्रांनो. चहा पाणी झाली का सांगा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हे सांगा काय तुम्ही सांगू शकता. शेतकरी मित्रांनो, तुमच्या इकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करून सांगा काय म्हणतात. बोला, काय चाललं काय नाही.